जी ट्रेनिंग आहे ना आपली, ती आता थोड्या वेळात सुरू होईल. की कुठे ना खरोखर असं फील होतं ना की एक्झामला आलोय. थोड्याच वेळात सेशन सुरू आहे आणि मग खरी येईल मजा. गुरूंना जेव्हा भेटतो तेव्हा दिवस हा नेहमी चांगलाच जातो. सो आलोय आता आतमध्ये, आता थोड्या वेळात होईल आपला सेशन सुरू. सो मित्रांनो, तुम्ही मला विचारत होतात की दादा आजकाल कुठे ब्लॉग बनवत नाही, शूटला येत नाही.
शिकण्याची जी भूक आहे ना, जिद्द आहे ना, ती खूप काही सांगून जाते.
क्या बात है. सकाळचे वाजले आहेत पावणे आठ आणि इथे बघा मस्तपैकी मन प्रसन्न करणारी सकाळीची भक्तिगीते, विठ्ठलाची गाणी. सकाळी उठलो उठलो ना तर आपल्याला लागतो हा लागतो आपल्याला चहा. त्याला खास स्पेशल असा ब्लॉग आहे कारण की आता आपल्याला थोड्याच वेळात निघायचं आहे. चहा आपण मस्तपैकी पिऊन घेऊया. आणि ही आहे गुड मॉर्निंग. तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. चहा गरम होऊ दे. आणि अजून एक काम राहिलं ते म्हणजे आपल्या झाडांना पाणी घालायचं आहे. सकाळ सकाळी उठलो ना की हीच माझी कामं असतात. पहिला मस्त जरा थंड थंड वाटायला लागलंय जरा. दोन दिवस झाले ना एकदम सकाळी एकदम गार वाटतं. काल रात्री पण खूप गार वाटत होतं. इथे आहे आपलं जास्वंदीचं झाड आहे, हे आहे तुळस. कंदील माझं अजून काय काढण्याचं मन नाहीये, तर कंदील ठेवणार आहे मी, पण ह्या लाईट्स मला काढायच्या आहेत. आणि समोर बघा मस्तपैकी सगळं असं प्रसन्न वातावरण एकदम. सकाळी मी जेव्हा काम करण्याच्या अगोदर ना एक काम नक्की करतो आवर्जून, ते म्हणजे आपला हा धूप आहे, जो ऑर्गॅनिक धूप आहे, जो गाईच्या शेणापासून वगैरे बनवला जातो. म्हणजे काय होतं माहिती का, कामाला सुरुवात होते ना तेव्हा एका पॉझिटिव्ह एनर्जीने सुरुवात होते. म्हणजे काम कसं फसत नाही आणि काम ना एकदम मस्त होतं, एकदम रिलॅक्स मोडमध्ये तुम्ही काम करता. सो हे खूप इफेक्टिव्ह आहे, हे ना तुम्ही नक्की ट्राय करा. जेव्हा पण तुम्ही सकाळी वगैरे उठतील ना तेव्हा हा जो गाईचा शेणापासून जो बनवलेला धूप आहे ना तो तुमच्या घरात सकाळी उठल्यावर लावा आणि मग आहे ना तिकडचं वातावरण बघा. तुम्हाला एक काम सुरुवात करायला ना तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ही माझी गॅरंटी आहे. सो ना नक्की ट्राय करा. क्या बात आहे, एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. आणि आता आपण करूया पंखा आपला बंद. आता बघा मस्तपैकी इथे स्वच्छ अशी सकाळ झालेली आहे. इथे मस्तपैकी मन प्रसन्न करणारी भक्तिगीत आहे आणि हा धूप, असा वातावरण एकदम मस्त पॉझिटिव्ह होईल ना, क्या बात आहे. आणि इथे आपली बॅग वगैरे सगळं सामान रेडी आहे. आज आपण ना बाहेर चाललेलो आहे, ते कुठे चाललोय ना ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. सो आता मी काय करतो, फटाफट रेडी होतो आणि मग तुम्हाला भेटतो.
Soon after. Five minutes later.
पण रेडी होऊन आता निघालो आहे, खांद्यावर बॅग आहे. पण आज कसं आहे माहिती आहे का, आज आपण शूटला ना जाते, तर आज आपण चाललो आहे ट्रेनिंगला घाटकोपरला. तर ती कसली ट्रेनिंग आहे ना मी तुम्हाला नंतर सांगेन की मी कुठल्या ट्रेनिंगला चाललोय. मला तरी असं वाटतंय ना की मी आज आहे ना बऱ्याच वर्षांनी ना कुठली तरी एक्झाम द्यायला चाललोय. जसं आपण दहावी बारावीची एक्झाम कशी देतोय तसं मी एक्झाम द्यायला चाललोय. तर मला आता नोटबुक आणि पेन पण घेऊन जायचंय, कारण की ते ट्रेनिंगमध्ये लागणार आहे. मी भेटणार आहे पहिल्यांदा माझ्या गुरूंना, आता मी युट्यूबवर काम करतो, तर व्हिडिओमध्ये काही लोक माझे व्हिडिओ बघून शिकतात, तर ते लोक मला त्या व्हिडिओबद्दल गुरु मानतात. पण तुम्हाला माहिती आहे का, माझ्या पण आयुष्यात गुरु आहेत आणि त्यांचा त्यांनाच फॉलो करून मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणजे I T मध्ये मनीष असेल, ह्या आता मी ज्या ट्रेनिंगला चाललोय तिथे अमृताताई असतील, सतीश सर असतील, असे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मी जिथे काम केले ना तिथे माझे पण गुरु आहेत. सो गुरूंशिवाय ना तुम्ही पुढे नाही जाऊ शकत. तर गुरु हा प्रत्येकाच्या आयुष्याला पाहिजेच पाहिजे. सो मी आज जाणार आहे आणि त्यांना भेटणार आहे. म्हणजे मला त्यांना खूप भेटायची इच्छा आहे. मी त्यांना खूप फॉलो करतो. त्यांच्या हर एक रूल्स अँड जे काय आहेत, त्यांनी जे शिकवलेलं आहे ते सर्व गोष्टी मी माझ्या त्या कामामध्ये यूज करतो. सो मला त्यांना भेटायची खूप इच्छा आहे. मी त्यांना अजूनपर्यंत पाहिलं नाहीये, फक्त फोनवर माझं नेहमी बोलणं होतं. कधी काही प्रॉब्लेम्स असतील, कधी काही इश्यू असतील तर मी त्यांच्याकडे हेल्प मागतो, तर ते मला सांगतात देखील. सो मी त्यांना भेटणार आहे, तर माझा एक्सपिरियन्स कसा असणार आहे ना ते मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगेलच. पण मी त्यांना व्हिडिओमध्ये घेईल हे मला माहिती नाही, त्यांना अजून भेटलो नाहीये. ते कम्फर्टेबल असतील की नसतील ते मला अजून आयडिया नाही. सो जर ते कम्फर्टेबल वगैरे असतील ना तर मी त्यांना घेऊन येईन ब्लॉगमध्ये. पण आता आपण काय करूया, आता आपण निघूया घाटकोपरला. नऊ वाजता ट्रेनिंग स्टार्ट होणार आहे, ती संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आमची ट्रेनिंग असणार आहे. आणि आजची ट्रेनिंग आहे ना पुढचे दिवस चेंज करणारी ट्रेनिंग असेल. सो यासाठी ना मी गेल्या एक महिना वेट करत होतो आणि फायनली तो दिवस आलाय. तर आता आपण निघूया. चला मस्त गाईला चारा देऊया आणि चांगल्या दिवसाची सुरुवात करूया. अरे थोडं तिकडे पण दे. फायनली एक स्टेशनरीचं दुकान भेटलं. फायनली नोटबुक आम्ही एवढा वेळ शोधत होतो ना, आम्हाला एक दुकान पण नाही भेटलं आणि फायनली एक ब्लँक नोटबुक भेटली आहे. आणि असं वाटतं एक्झाम द्यायला चाललोय. तर मला ना आज मला बारावी दहावी जेव्हा आपण एक्झाम द्यायला जातो ना तो दिवस आठवण आलाय. आणि हा देखील दिवस तसाच आहे आणि तसाच इम्पॉर्टंट आहे, कारण की इथे आहे प्रशिक्षणाची गोष्ट आहे. तर आता आपण जी ट्रेनिंग आहे ना आपली, ती आता थोड्या वेळात सुरू होईल. अजून मी आतमध्ये जाऊन आलो, लोकेशन बघितलं, अजून सगळेजण तिकडे जमा झालेले आहेत, पण सर वगैरे अजून आले नाहीयेत, तर मॅडम पण अजून आले नाहीयेत. ज्यांना आपल्याला भेटायची खूप इच्छा आहे तर सर आणि मॅडम येतील आणि मग थोड्या वेळाने आपण आतमध्ये जाऊ. आणि पुरा दिवस मला बसायचं आहे. ही नोटबुक काय माहितीये का, जे जे काही सर मॅडम जे पण काही पॉईंट सांगतील ना तर ते पॉईंट याच्यामध्ये नोट डाऊन करायचे आणि म्हणजे कसं आपल्या डोक्यात पीठ राहील ना त्यासाठी. सो वेट करतोय सर आणि मॅडम यायचं, मग नंतर आपण आतमध्ये जाऊ आणि आजचा ट्रेनिंग पूर्णपणे अटेंड करूया. मी तुम्हाला नंतर सांगेन ही कसली ट्रेनिंग आहे ती आणि ह्या ट्रेनिंग मध्ये आपल्याला काय शिकायला मिळणार आहे, काय आपण शिकणार आहोत ते मी तुम्हाला नंतर कधी जेव्हा मी ट्रेनिंग संपवून येईन ना त्यामध्ये तुम्हाला नंतर सांगेन की ही कसली ट्रेनिंग होती. So thank you so much Pratik आपल्याला सकाळ सकाळ सोडायला आला. तर प्रतीकला मला एक प्रश्न विचारायचा आहे आजच्या या दिवसाच्या निमित्ताने.
तुझं म्हणजे तू जिथे स्टडी करत होता, शाळेत म्हणा, कॉलेजमध्ये म्हणा, तुझे असे कोण सर किंवा तू ज्यांना गुरु मानायचा असं त्यांची नावं सांगू शकतो?
दोनच सांगू शकतो सध्या तरी, भरपूर टीचर्स आहेत. कारण की एक मॅरल मिस आहे शाळेतली, जी आम्हाला सायन्स शिकवायची, ती अजून पण आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आणि अजून पण आम्ही भेटतो. आणि ट्युशन टीचर आहे बिंदू मिस म्हणून, आम्ही ज्यांच्याकडे शिकलो, ज्यांनी आम्हाला म्हणजे सर्व गोष्टी शिकवल्या आतापर्यंत, जे शाळेत नाही जमलं ते त्यांच्याकडे जमलं, तर अजून पण आम्ही भेटतो. तर आमचं रियुनियन पण होतं, सर्व जुन्या आठवणी आता ताज्या झाल्यात परत दादाने सांगू.
सो माझ्या आजच्या या दिवसामुळे तुला तुझ्या गुरूंची आठवण झाली की नाही?
नक्की.
सो मित्रांनो बघा, आजच्या या दिवसामुळे ना प्रतीकला त्यांच्या गुरूंची आठवण झाली. सो तुम्ही देखील शाळेमध्ये असतील किंवा कॉलेजमध्ये असतील किंवा तुम्ही जिथे कामावरती वगैरे असतील, जिथून तुम्ही काही शिक्षण घेतलेलं वगैरे असेल, तर तुमचे देखील कोणीतरी गुरु असतील, तर तुम्ही ना कमेंटमध्ये त्यांचं नाव सांगा. म्हणजे काय होईल माहिती का, ह्या निमित्ताने ना तुम्हाला देखील तुमच्या गुरूंची आठवण म्हणजे आपल्याला ना ताजी ठेवता येईल. सो तुमचे जे पण गुरु आहेत ना, म्हणजे कुठे कुठल्या क्षेत्रामध्ये तुमचे कुठले गुरु होते तर ते कमेंट करून नक्की सांगा. मी प्रत्येकाच्या कमेंट वाचेन आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना, म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये ना मी त्या सगळ्या कमेंट आहेत ना त्या काय करेन, मी फ्युचर करेन. ठीक आहे, आता मला वाटतं सगळेजण गेले आहेत आतमध्ये आणि मी एक्सायटेड माझ्या गुरूंना भेटायला. चला जाऊया.
Bye,
चला प्रतीक निघतो आता. चल bye, thank you so much.
all the best.
चल बाय. चला मित्रांनो, प्रतीक निघालाय, आता आपण जाऊया आतमध्ये. हा आहे आमचा हॉल आहे आणि इथेच जे काय आहे ते आज प्रशिक्षण होणार आहे. चला आलोय मी आतमध्ये, जाऊया आतमध्ये. सो आलोय आता आतमध्ये, आता थोड्या वेळात होईल आपला सेशन सुरू. हा आहे पूर्ण सेटअप. आज लिटरली असं वाटतंय ना की कुठे ना खरोखर असं फील होतं ना की एक्झामला आलोय. एक्झामला आल्यावर आपण कसं आपण हॉल बिलमध्ये बसतो, सगळे स्टुडंट कसे बाहेर असतात आणि नंतर कधी एकदा बेल मारतो आणि आपण आतमध्ये जातो ना, आपली एक्झाम सुरू होते. सो अशीच काही फिलिंग आहे इकडची. बऱ्याच वर्षांनी मला वाटतं असा दिवस आले आणि बऱ्याच वर्षांनी मी आता वही पेन वगैरे हातात घेतोय, तर खूप एक्साइटमेंट आहे, उत्सुकता जास्त एवढं आहे की आज काय नवीन गोष्टी शिकायला मिळणार आहे ते. कारण की ना काही नवीन गोष्टी शिकण्यामध्ये जो आनंद असतो ना ते कुठल्यामध्ये नसतो. आणि म्हणतात ना चेंजेस ऑलवेज टेक इफेक्ट्स, तो असा काहीतरी आजचा दिवस आहे, म्हणून आपण काही गोष्टी थोड्याशा चेंज करायचा विचार करतोय. सो आजचा हा दिवस आहे, तर आजच्या दिवसाने कसा खूप काही फरक पडणार आहे, ह्या दिवसानंतर खूप सारा फरक पडणार आहे. तो वेट करतोय की कधी सर येतील आणि कधी आपला सेशन सुरू होईल आणि ते सेशन संपवून आपल्याला परत जायचं शूटला. संध्याकाळी परत एक शूट आहे, तर ते शूट कंप्लीट करून मग आपल्याला नंतर पुन्हा एका ठिकाणी अजून एका ठिकाणी जायचं, असा काही पूर्ण दिवसाचा शेड्यूल आहे. सो बघूया आजचा दिवस कसा जातोय, काय जातोय. पण मला माहिती आहे गुरूंना जेव्हा भेटतो तेव्हा दिवस हा नेहमी चांगलाच जातो. मी वाट बघतो, अजून तर मला कोणी भेटलं नाहीये. सगळे चेहरे नवीन आहेत माझ्यासाठी आणि मी पण त्यांच्यासाठी नवीन आहे. हो, एकदा अमृताताई कधी येतात ते ते मला मी वाट बघतोय, म्हणजे माझ्या गुरु ते कधी येतात आणि सर कधी येतात ते मी वाट बघतोय. त्यांना एकदा भेटला ना की मग कसं थोडासा रिलॅक्स फील आणि पॉझिटिव्ह एनर्जी येईल जरा. थोड्याच वेळात सेशन सुरू आहे आणि मग खरी येईल मजा.
Just then.
So मित्रांनो, जस्ट सेशन आपलं संपलंय आणि आता आपल्याला जायचं आहे जेवणासाठी आतमध्ये. सो इथे आहे जेवणाची अरेंजमेंट आहे. तेव्हा आला आला डब्बा. चलो. सो मित्रांनो, तुम्ही मला विचारत होतात की दादा आजकाल कुठे ब्लॉग बनवत नाही, शूटला येत नाही आणि बरेच दिवस आपण सगळीकडे गायब होतो. कारण की मी तुम्हाला म्हणालेलो की मी असं काहीतरी प्रशिक्षण घेतोय जे घेणं आता आपल्याला खूप गरज आहे. पहिला आपण एक रिस्क घेतलेली सात वर्षापूर्वी, जी घेतलेली आपण यूट्यूबमध्ये, आणि सात वर्षानंतर ती तरीच आपण कंप्लीट केलेली आहे. पण पुन्हा एकदा आपण एक नवीन रिस्क घेतोय, एक नवीन कोर्स करतोय, ते तुम्हाला मी नंतर सांगेन. आणि हे आहेत सर, ज्यांना मी एक महिन्यापासून भेटायची इच्छा होती.
नमस्कार.
त्यानंतर आमच्या अमृताताई आणि हे सर्व मंडळी आहेत, हे पण प्रशिक्षण घेतात आहे. तर तुम्हा सर्वांना भेटून खूप मस्त वाटलं. म्हणजे प्रत्येकाकडनं काही ना काही शिकण्यासारखं आहे. प्रत्येकजण आपलं कामधंदा वगैरे करून हे प्रशिक्षण घेतात आहे. सो माझ्यासारख्या यंग माणसाला तरी म्हणजे आता सिरियस व्हावं लागेल या सर्व गोष्टीसाठी. तर आपल्यासोबत सर आहेत, तर सर काय सांगतील आपल्या या प्रशिक्षणाबद्दल?
नाही, खूप छान वाटलं. सगळे राज्यातून, कोण गोव्यातून आलाय, कोण नागपूरवरून आलाय, लांबून सगळे लोक आले होते. आणि जी शिकण्याची जी भूक आहे ना, जिद्द आहे ना, ती खूप काही सांगून जाते. प्रत्येक मराठी माणसाने अर्थसाक्षर व्हावं ह्यासाठी सगळी धडपड आहे. आणि खूप बरं वाटतं रवी, तू त्यात जॉईन झालायस आणि तुमच्या सगळ्यांचे रोजचे नफा बघून, रोजचा प्रॉफिट बघून मन सुखवतंय, तेव्हा खरा आनंद येतो की आपल्या अनुभवाचा आणि अभ्यासाचा इतरांनाही फायदा होतोय. सर्वांनी अर्थसाक्षरतेकडे पहिलं पाऊल टाकलं पाहिजे आणि समृद्ध झालं.
सर मित्रांनो, आता तुम्ही सर्व ग्रुप बघता आणि जे सर बोलले ना, तर यांचं चॅनल आहे suvarn kokan म्हणून. त्या सर्वांनी suvarn kokan या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे सरांची चॅनलची लिंक आहे ना ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि जे टेलिग्रामचं चॅनल आहे ना त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि आमच्या अमृताताई, रोज फक्त आपण व्हॉट्सअपवर बोलतो, कधी कॉलवर बोलतो. जेव्हा पण ताईंना मी फोन केलाय ना आणि ताईंनी मला नेहमी हेल्प केले. ताई, तुम्ही काय म्हणतील?
मी असं म्हणेन की फर्स्ट इन्कम असेल किंवा सेकंड इन्कम असेल, ट्रेडिंग हे मार्केट काय आहे, आपण सच्च असलं पाहिजे मार्केटकडे, तरच आपल्याला मार्केट भरभरून देतं. आणि सरस्वती असेल तरच लक्ष्मी येते आपल्या पोर्टफोलिओमध्ये.
Yes,
सो अगोदर शिक्षण घ्या.
thank you.
Thank.
So thank you सगळ्यांना पुन्हा एकदा. चला, फायनली मित्रांनो आपलं सेशन संपलंय आणि आपण निघालोय. आणि मी ऍक्च्युली आता सेशन संपलं ना तर बराच वेळ थांबलेलो, अमृता ताईंशी जरा डिस्कस करत होतो आणि खूप मजा आली या सेशनला. ऍक्च्युली खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. ती नोटबुक घेऊन गेलेलो ना, यासाठीच घेऊन गेलेलो. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. नोटबुकमध्ये आता हे नोटबुकमध्ये जे पण मेन्शन केलंय ना ते सगळं आता जाऊन घरी जाऊन त्याची बॅक टेस्टिंग आणि प्रॅक्टिस करायची, तर तुम्हाला मी दाखवतो. केलं आहे श्री गणेशाय नमः, गणपती बाप्पाच्या नावाने केले. इकडे आजच्या सेशनमध्ये हे अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. म्हणजे पोर्टफोलिओ कसा बिल्डअप करायचा, long term short term setup कसे असतात, म्हणजे काय त्याच्यामध्ये करायचं असतं, तर या सर्व गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यानंतर काही पॅटर्न्स आहेत, ते पॅटर्न्स कसले कसले पॅटर्न्स आहेत, काय आहेत, तर ह्या सर्व गोष्टी शिकायला मिळाल्या. ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे बँक निफ्टी, निफ्टी जे आपले इंडेक्सेस वगैरे आहेत, तर त्याच्यामध्ये कसं काम केलं पाहिजे, कुठले सेटअप यूज केले पाहिजे, त्याच्यामध्ये माइंडसेट कसं असलं पाहिजे, स्ट्रॅटजी कशी असली पाहिजे, हे सर्व शिकवलं. त्याच्यानंतर हे पण ऑप्शन स्टॉक बद्दल आहे, म्हणजे जे आपण इक्विटीमध्ये काम करतो ना, सो त्याच्याबद्दल काही सरांनी टिप्स सांगितल्या, शिकवलं. आणि इथे हे सगळे पॅटर्न आहेत जे आता आपल्याला घरी जाऊन ह्याच्याबरोबर ना एक बॅक टेस्टिंग करायची, प्रॅक्टिस करायची आहे. सो ही माझी सवय आहे मित्रांनो. मी जेव्हा शाळेमध्ये पण होतो, कॉलेजमध्ये पण होतो ना, ते असेच मला डायग्राम वगैरे करून म्हणजे माझ्या डोक्यात फिट्ट बसलं पाहिजे, तर त्यासाठी मी आता पण सर्व पूर्णपणे लिहून वगैरे असं सगळं ठेवून दिलं. तर या सर्व प्रकारे काही आपण आपली नोटबुक तयार केली आहे. तर ही सगळी पहिल्या शाळेची आपली पहिल्यापासूनची प्रॅक्टिस आहे. आणि अमृताताई सरांना भेटून परत तिकडे जे सर्व मेंबर्स आलेले, कोणी जॉब करतं, कोणाचा पेट्रोल पंप आहे, कोणाचा बिझनेस आहे, कोण सी ए झालेले आहे, कोण कॅमेरामन आहे, तर कोणाचा आणखीन काही व्यवसाय आहे, तर असे ना ज्येष्ठ मंडळी देखील आपल्यासोबत होती. त्यांचं देखील आपल्याला मार्गदर्शन मिळालं, त्यांच्याकडनं देखील भरपूर काही शिकायला मिळालं, नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन माणसं भेटली. सो खूप मजा आली, खूप सारं नॉलेज एकमेकांशी शेअर झालं. तर कसं बरं वाटतंय, कुठलेही काम आहे ना आपण शिक्षण घेऊनच बाबा पूर्ण केलेलं, म्हणजे त्याच्यामध्ये हात घातलेला बरा असा मी मताचा आहे. म्हणजे कुठलेही काम असू दे, कुठलेही काम म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही ते प्रॉपर जर तुम्हाला काम करत असेल ना तर त्याच्यासाठी शिक्षण मस्त आहे. तर खूप मजा आली आजच्या सेशनला. अमृताताई, अमृताताईंचं म्हणजे काय बोलू, व्यक्तिमत्व असं आहे ना की भारी आहे. जसे ते इतके हेल्पफुल आहेत, इतके हेल्पफुल आहे, बोलायला इतके चांगले आहेत ना खरोखर. जसे फोनवर आम्ही बोलायचो ना तसं ते बोलायला देखील, म्हणजे प्रत्यक्षात बोलण्यासाठी देखील तशाच आहेत मॅडमला. तर मॅडमना तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
खूप नॉलेज मॅडमनी शेअर केलं. असं एरवीही शेअर करत असतात, प्रत्यक्षात भेटून देखील त्यांनी सर्व शेअर केलं. आपुलकीची गोष्ट सांगतात, त्याबद्दल खूप बरं वाटतं. तो आता आपण पोहोचलोय आपल्या अंधेरी स्टेशनला. आता आपण काय करूया, जाऊया पहिला घरी, नंतर आपल्याला एक शूट आहे, तर बघूया माझा मी जर शूटला गेलो तर. सो पहिला जाऊया ना आपण आहे ना काय करूया माहिती आहे काय, घरी जाऊन आहे ना पहिला आपला थोडीशी कामं आहेत ना ती आवरून घेऊया आणि मग नंतर शूटला निघूया. तर पहिला जाऊया घरी.
Late again.
थोडासा दुपारी येऊन झोपलो आणि आता झाली आहे संध्याकाळ. तर इथे मस्तपैकी बाप्पाला आपण बत्ती वगैरे लावून झालेली आहे मस्तपैकी. आणि ना मी नंतर ना पाहायला बसलो हा सलार मूवी. तर हा तुमच्यापैकी ना सलार मूवी कोणी कोणी बघितलाय? ऍक्च्युली मी जास्त मूवी पाहत नाही, पण जे काही ऍक्शन असतात ज्याच्यामध्ये खूप कॅमेराचा म्हणजे बोलतात ना चांगला वापर केलेला असतो असेच मूवी पाहतो मी, की त्याच्यातून ना कॅमेरा आणि जे काही इफेक्ट्स वगैरे असतात ना त्या गोष्टी शिकायला मिळतात आपल्याला. सो ह्याचं डायरेक्शन पण मला आवडलं, स्टोरी पण आवडली आणि आता नेक्स्ट पार्टसाठी वाट बघतोय मी. इतका भारी बनवलेला आहे. मला सर्वात जास्त डायरेक्शन आणि जे कॅमेराचे अँगल्स वगैरे एक नंबर आहेत, एक नंबर. तुमच्यापैकी कोणी सलार मूवी बघितला ना मला कमेंट करून नक्की सांगा, आणि कोण पार्ट टू साठी वेट करतंय ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मित्रांनो तुम्हाला मी दुपारीच म्हणालेलो आपण संध्याकाळी जाणार एका शूट वरती. तर आता ना आमच्या त्या अंधेरीमध्ये ना सर्वात मोठा ना असा साई महोत्सव भरतो, म्हणजे पूर्ण साईबाबांची पालखी आहे, रथ वगैरे आहेत, असं ना भरपूर सारं काही काही पाहण्यासारखं असतं. तर आता मी तिकडेच निघालोय, तुम्हाला पण देखील दाखवेन मी काही काही जे मेन शॉर्ट्स आहेत ना तुम्हाला देखील दाखवेन. ते ट्रेनिंग वरून जाऊन आलो ना तर एक ना एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी आली आहे, ते करून यायचंय. मग नंतर इथे सेटअप सर्व लावायला बसायचंय. सो आता मी मस्तपैकी जातो, साईबाबांचं दर्शन वगैरे घेतो आणि तुम्हाला देखील दाखवतो. तर चला आपण जाऊया आता साई महोत्सवला. सो बघा समोर आहे साई महोत्सव चालू आहे आणि असे रथ वगैरे येतात आहे. हा आहे रमेश मोरे चौक आहे. पालखी आता इथपर्यंत पोहोचली आहे, म्हणजे ही पूर्ण जी रथयात्रा वगैरे आहे ना ती आता इथपर्यंत पोहोचली आहे. ती आता जाणार पुढे, साईवाडी पुढे आहे. तर हे बघा समोर आहे, आपण जाऊया जरा जवळ. चल भाऊ, फुल लांबच्या लांब असे असतात, मस्त वाटत ना लाईट्स. हे असे रथ वगैरे आहेत. इकडे आता ढोल ताशा पथक वगैरे पण आहे. आता माझा आवाज नाही येणार तुम्हाला, म्हणून मी तुम्हाला दाखवत जातो.
सो ही आहे मेन साईबाबांची मूर्ती. क्या बात आहे. क्या बात है.
जस्ट आता घरात पोहोचलोय. आत्ता वाजले आहे साडे दहा. आज जेवण नाही बनवलं, त्यामुळे आज मी जरा बाहेरून मस्तपैकी बुर्जी पाव जी मला आवडते खायला मस्तपैकी, ती आज मागवली आहे. आणि आताच घरातून आलोय. बघितलं ना, तिकडे गेलो शूटवर जेव्हा असतो तेव्हा काय होतं काय माहिती, मी बोलायचंच बंद करतो आणि जेवढं दाखवण्यात ना तुम्हाला इंटरेस्ट येतो ना, ते बोलणं बोलून म्हणजे करण्यात मजा नाही येत, जेवढं दाखवून आपण तितकं मजा येते. सो आलो आणि माझा झाला काय माहिती काय, मोबाईलची बॅटरी पूर्णपणे डेड, कारण की सकाळपासून ह्याच्यामध्ये व्लॉग शूट होतोय. आणि हा असा मी एक व्लॉग एडिट करायला आता थोड्या वेळाने बसेन. पहिला जेवूया आणि मग व्लॉग एडिट करायला बसूया. सो मित्रांनो, आजचा दिवस आहे ना बघा खरंच खूप छान गेला. सकाळी आम्ही मी गेलेलो ट्रेनिंगला, तर त्या ट्रेनिंगला देखील खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. खूप साऱ्या गोष्टी म्हणजे कुठल्या, म्हणजे share market. मी तुम्हाला बोललेलो की मी तुम्हाला नंतर सांगेन मी कुठल्या ट्रेनिंगला गेलेलो. तर शेअर मार्केटची जी ट्रेनिंग आहे तर त्या ट्रेनिंगमध्ये मी गेलेलो. मी आता दोन ते तीन महिन्यापासून share market चालू केलेलं आहे करण्याचं, कारण की आपल्याला कसं एक सेकंड इन्कम पण हवं कुठलं तरी. तसं माझे इतर बिझनेस देखील आहेत, पण बोलतो ना आणखीन काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा असते, आणखीन काहीतरी नवीन करण्याची इच्छा असते. सो त्यासाठी मी बोललो एक शेअर मार्केटमध्ये करू. पण share market करण्यासाठी ना शिक्षण प्रशिक्षण घेणं खूप महत्त्वाचं आहे. इथे आपण अंदाधुंदी कुठलंच काम करू शकत नाही. सो त्यासाठी मी क्लासेस लावले आणि आज ट्रेनिंगमध्ये गेलो. खूप सारी मजा आली, खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. सर्वात मेन गोष्ट म्हणजे कुठल्याही गोष्टीचं सेटअप शिकणं, हे शिकणं, ह्यापेक्षा कुठल्याही गोष्टींचं म्हणजे सेटअप शिकणं, हे शिकणं ना, त्यापेक्षा ना मी ना ते लोकांचं माइंडसेट काय आहे, ते लोक कुठल्या माइंडसेटने काम करतात, एखादा ट्रेड घेताना किती पेशन्स होतात किंवा किती शांतपणे संयमाने त्या गोष्टी हाताळतात. सो हे मी जास्त करून शिकण्यासाठी गेलेलो. म्हणजे एखाद्याचं माइंडसेट काय असतं एखादा ट्रेड घेण्यामध्ये, त्याचं फंडामेंटल्स काय असतं, टेक्निकल काय असतं, हे सर्व तुम्हाला माहीत असेल, समजा माहिती असेल तरी पण तुम्ही ना एखादा ट्रेड ना प्रॉपर त्याच्यामध्ये कितपर्यंत थांबत आहे तुम्ही थांबू शकत नाही. तो तेव्हा माइंडसेट काय असतं आपलं असलं पाहिजे.
म्हणजे काय नियम आपण हे जे ट्रेडिंग करताना आपण काय नियम पाळले पाहिजेत, सो ह्या गोष्टी स्ट्रिक्टली कुठल्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत, स्ट्रिक्टली कुठल्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत, नियम काय असतात, ह्या सर्व गोष्टी मी तिकडे शिकलो आणि त्याच गोष्टी मला अप्लाय करायच्या आहेत. आणि बघूया आता कसं काय होतंय ते. नवीन आहे ह्याच्यामध्ये, शेवटी कुठलीही गोष्ट नवीन आहे ती शिकावी तर लागतेच तुम्हाला. जेव्हा मी यूट्यूब आता गेली सात वर्ष करतोय, जेव्हा यूट्यूब सुरू केलेलं तेव्हा तर आपले शून्य सबस्क्रायबर होते, पण आज किती होतात ते सात लाखाजवळ आपण आलोय आणि आपले सहा ते सात चॅनल मॅनेज करतोय, प्रत्येकावर भरपूर सबस्क्रायबर आहेत. मग ते पण आपण शिकत गेलो शिकत गेलो आणि अजून देखील आपण शिकतोय. असं नाहीये की सात वर्ष झाले की आता एक्सपिरियन्स झाले, नाही, डेली आपण शिकतोय. सो शिकणं जरुरी आहे. तर मला शिकायला खूप आवडतं आणि खूप साऱ्या लोकांना आपण भेटलो, खूप सारा नॉलेज मिळालं त्यांच्याकडनं, त्यांचं मार्गदर्शन मिळालं, तर खूप सारा मजा आली. आणि नंतर आपल्याला ते साई महोत्सव पण पाहायला मिळाला. तो मित्रांनो असा काहीतरी गेला आपला आजचा हा दिवस, संडेचा दिवस, म्हणजे व्हॅल्युएबल डे याला मी बोलू शकतो की काहीतरी याच्यातून व्हॅल्यू आपल्याला मिळाली, काहीतरी एक बोलतो ना दिवसाचं एका चीज झालं. सो असा काही मस्त दिवस गेला आणि हा एक होता तुमच्यासमोर आजचा हा ब्लॉग. आणि जर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल ना तर ह्या ब्लॉगला काय करायचंय, लाईक करायचंय, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय. मी भेटेन तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओ, तिथपर्यंत bye bye, good night, take care. आणि हो, आजचा दिवस संपला. गणपती बाप्पा मोरया.